श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू शंकर बाबा महाराज की जय. सद्गुरू श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर म्हणजेच चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस सोमवारी आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, परंतु बालपण, मातापिता, शिक्षण, गुरु, साधना, शिष्य, संप्रदाय इत्यादींचा तपशील हवा तसा मिळत नाही. आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर. ते खरोखरच शिवाचे वैराग्यसंपन्न अवतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तिथे कोणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूलबाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा दोन वर्षाचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर ठेवले. शंकर या मातापित्याजवळ काही वर्षे राहिला. नंतर या बाळाने मातापित्यांनाच आशीर्वाद दिला. तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद देऊन शंकर बाहेर पडला. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमके एक नाव नाही, ते अनेक नावांनी वावरत. शंकर या नावाप्रमाणेच सुपड्या, कुंवरस्वामी, गौरीशंकर अशा नावांनीही ते ओळखले जात. ते कधी एका स्थानीही नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, पुणे, नगर, हैदराबाद, श्रीशैल्य अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. म्हणजे शंकर महाराजांचे नाम, रूप, स्थान सांगणे कठीण आहे, कारण खऱ्या अर्थाने ते वैराग्यसंपन्न होते, म्हणूनच शंकर होते. सद्गुरू श्री शंकर महाराजांची परमार्थिक वैराग्यसंपन्न मूर्ती केवढ्या उंच भूमिकेवर होती. ते म्हणाले होते, मला काही कमी नाही, कारण मला कमावण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही.
सामाजिक, धार्मिक, नैतिक अधिष्ठान गुरूंमुळे प्राप्त होते. पण ते अधिष्ठान विसरून लोक केवळ लौकिक सुखामागे लागल्याने सत्यनीती हा धर्म होण्याऐवजी पैसा हा धर्म झाला आहे. गुरुस ईश्वर मानून त्यांचे अधिष्ठान जपले पाहिजे. आम्ही कैलास रहिवासी आहोत. लोकांना देव समजावून सांगण्यासाठी इथे आलो. मनुष्य जन्म असे तोवरच हे समजून घ्या. आत्मकल्याण करून घ्या. जीवनाचे सार्थक करा. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांना शंकर महाराज गुरु मानत. ते म्हणत, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरुचा जप आहे. त्यांचे नाम घेतले की ते मला पोचते. जो खुद को जानता है वही मुझे पहचानता है, हे त्यांचे वचन. स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराज मालक म्हणत असत. सद्गुरू श्री शंकर महाराज म्हणायचे, त्या उदबत्तीच्या किंवा सिगारेटच्या धुरातून मी त्रैलोक्यही भटकून येतो. धुरांच्या लहरी तरंगत विश्वभर संचार करीत असतात. श्री शंकर महाराज विश्वभर संचार करत असतात. आज देशात सर्वत्र आणि विदेशातही कित्येक भक्त साधक श्री शंकर महाराजांचं प्रत्यक्ष अनुभव दर्शन घेत असतात. सिगारेटचा धूर किंवा सुगंध अनुभवत असतात. मी तुमच्याबरोबर चोवीस तास आहे ह्या त्यांच्या वचनाचा ते अनुभव देत असतात. आपली श्रद्धा, आपला भाव महत्त्वाचा. सद्गुरू श्री शंकर महाराज कमी बोलून कित्येक वेळा अधिक काम करीत. भक्त संकटमुक्त कसा होईल हा एकमेव ध्यास घेऊन शंकर महाराजांनी आपली जीवनयात्रा पूर्ण केली. ढोंगी बुवांना सरळ केले. महिलांची छेड काढणाऱ्या गुंडांना चाबकाने फोडले. नाठाळांचे कर्दनकाळ झाले. भक्ती संगीताच्या तालावर नाचले. भजनात दंग झाले. महाराज भक्ती मार्गावरील एक महान तेजस्वी तारा होऊन गेले. त्यांच्या महान उपदेशाने व कार्याने आज अनेक भक्त प्रेरित झाले आहेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी या अभंगाच्या ओळी त्यांच्या कार्याला अगदी समर्पक आहेत. शंकर महाराज म्हणत, मला जाती धर्म काही नाही. ते स्वतः खरोखरीच सर्वांशी समभावाने वागत. त्यामुळे त्यांच्याकडे मुसलमानही येत. एका मुसलमानाने त्यांना आपली काही अडचण सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगावे? अरे तू नमाज पढत नाहीस, नमाज पढत जा, तुझी अडचण दूर होईल. ते काय शिकले होते कुणास ठाऊक, पण काही दीडशहाण्या विद्वानांना त्यांनी अस्सल इंग्रजीमधून उत्तरे दिली. त्यांना इंग्रजीचे ज्ञान कसे आणि कुठे झाले कुणास ठाऊक.
भक्तांना संकटातून सोडवून ज्ञानमार्ग दाखवणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे येथील धनकवडी भागात समाधी घेतली. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना त्या त्या भागात दर्शन दिले, तिथे आता मंदिरे आहेत व सर्व ठिकाणी वैशाख शुद्ध अष्टमीला समाधी उत्सव साजरा होतो. आजही भक्तांना दृष्टांत देणारे व हाकेस धावणारे श्री शंकर महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव साजरा होतो. पुण्याच्या कात्रज घाटापूर्वी व धनकवडी भागात रस्त्यालगतच शंकर महाराजांचे हे समाधी मंदिर असून हे लाखो लोकांचे श्रद्धास्थान आहे. ज्याला दिली बाबांनी दिव्य दृष्टी, त्याला दिसतात ते समाधीवरती. गुरुभक्ती विन नाही कळणार, अनुभव ज्याला त्यालाच मिळणार. भक्तांना नित्य अनुभव येतात, बाबा नाना रूपात भेटतात. श्रद्धा भक्ती विना नाही कळणार, दूर राहून ते नाही कळणार. मागावे काय आम्ही सद्गुरूंना, सर्व ठावे ते माझ्या शंकराला. गुरुभक्तांचा गुरुचरणी भार, बाबा घेतील त्यांचा कैवार. कैक करती मनी हा विचार, शंकर महाराज काय हा प्रकार. स्वानुभव घ्या खुला दरबार, दूर राहून ते नाही कळणार, दूर राहून ते नाही कळणार.